Preview, preview, preview.
कोळदा गावात जागतिक आदिवासी दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. navapur तालुक्यातील कोळदा गावात जागतिक आदिवासी दिनानिमित्त बिरसा ग्रुप कोळदा तर्फे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी सुरुवात याहा मोगी माता जननायक तंट्या भील बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंचायत समिती सदस्य राजेश गावित, शेतकी संघाचे चेअरमन प्रेमलाल वसावे, सामाजिक कार्यकर्ते करिश्मा नाईक, वडसंत्रा सरपंच अविनाश गावित, पिंटू गडरी, माजी सरपंच रायंगण नवल सिंग गावित, ग्रामपंचायत सदस्य अतुल ठिंगडे, सरपंच सावरट विलास वसावे, कोळदा सरपंच तेजस वसावे, पोलीस पाटील संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अभयसिंग वसावे, बिरसा ग्रुपचे अतुल वसावे, navapur पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक बळवंत वळवी, अ स E Pramod Vanjari, police head constable Jitendra Chavan, Rakesh Kokani, Kolda उपसरपंच दिलवरसिंग वसावे, कारभारी जामा गावित, बन्सीलाल वसावे, रायंगण माजी सरपंच सूरज गावित, युवा नेता आकाश राजेश गावित सह ग्रामपंचायत सदस्य, युवक मंडळी आदी उपस्थित होते. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवरांचा सत्कार कोळदा सरपंच तेजस वसावे व पोलीस पाटील अभयसिंग वसावे यांनी केले. यावेळी कोळदा गावाचे जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी यांनी आदिवासी नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस पाटील अभयसिंग वसावे यांनी केले, तर आभार तेजस वसावे यांनी मानले. यानंतर कोळदा गावात आदिवासी नृत्य सादर करत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये आमदार शिरीषकुमार नाईक सहसरपंच मंडळी यांनी पण नाचण्याचा आनंद घेत सहभाग घेतला.
जय आदिवासी.
नऊ ऑगस्ट हो खूप उत्साह की आपू साजरा करणार आहे. आज ये आदिवासी आपू कुलदैवत आहे या मोगरा माता देव मोगरा देवील इलाई वंदन के आणि जे हाय आपू आदिवासी जे क्रांतिकारक आहे, जननायक आहे, ते जननायक बिरसा मुंडा वेरी, वीर खजा नाईक वेरी, तांट्या मामा भील वेरी यान बोठा नाही. आजी भरपूर नावे आगता हवी, उमाजी नाईक आहे तर बोठा नावे आगता इतर बडतान आदिवासी जे क्रांतिकारक जे हुतात्मा वेल आहे त्यान बोठा नाही वंदन की. आणि या देशा राज्यघटना या लेखली आहे बाबासाहेब आंबेडकर, या महाराष्ट्र राज्य आमचे आहे छत्रपती म्हणून शिवाजी महाराज आगता त्या बोठा नाही. याई मा याकी भोई खातो खूप आरो शिक्षणा संदेश देतो महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांसुद्धा आई वंदन के. नऊ ऑगस्ट आख्यो के बोठे आपू या जगामने आदिवासी जो समाज आहे तो मोठ्या उत्साह की साजरे केत आहे. एकोणावीसशे एकोणनव्वद पासून खरं म्हणजे आदिवासी दिन आपू मोठ्या आदिवासी दिन आपू आदिवासी लोक साजरा केला गया. पहिला आदिवासी दिहाल कोलंबस डे म्हणून आखे, परंतु त्यानंतर जहा एकोणावीसशे चौर चौऱ्याण्णव साली संयुक्त राष्ट्रसंघ आखते युनो आखते या रीतसर मान्यता देते की आदिवासी दी आपण साजरो केला जोजे. आणि त्या दियानंतर सतत दरवर्षी नऊ ऑगस्ट म्हणून आदिवासी दिन म्हणून या पूर्ण जगाम दिन म्हणजे पुरा जगाम आपू आदिवासी रेता आला आहे. लोकनियुक्त प्रथम जे याला आपू सरपंच साहेब आखताय ते आदरणीय तेजादादा, या गावात प्रतिष्ठित बादात पोलीस पाटील, कारभारी, ग्रामपंचायत सदस्य, तिहारी सहकारी बोलतात बादात जे अमित बेन मारी अल्ला या भागा पंचायत समिती.